नाही ना, नाही ना पप्पू, पप्पू नाही ना. मनीषा, सगळं सोडून देतो ना, माझ्यासोबत लग्न करतो ना तू? हा हा पप्पू, हा हा हा. पै मनीषा, आता लवकर लवकर पै. अरे बापरे, थांब थांब मनीषा, थांब थांब. नाही नाही, हा रस्ता वय अतून मग धावत पाहायला येईन तो. नाही नाही आला. थांब आता, याच्या खाली जाऊनच लपतो मी आता. आई, आई कुठे गेली आई? खरं संदीप, दिसली का मनीषा? आणलं का मनीषाले? आई सगळं छान मारलं आई मी, मला कुठेच मनीषाचा पत्ता लागला नाही. संदीप, मी त्या पप्पूच्या घरी गेलती, त्याची आई म्हणे माझ्या घरी आलती म्हणे. आई हे कधी सांगशील मग तू? मी आता जातो पोलीस स्टेशनला आई, डायरेक्ट त्याच्या नावाचा रिपोर्ट देऊन देतो. नाही संदीप, तू तसा करू नाही शकत ना, अजून 6 महिने झाले नाहीत ना, 6 महिने झाल्याशिवाय फारकती घेता येत नाही ना संदीप. तिची काही फारकती होईल नाही, पोलीस तुला अंदर टाकून देतील संदीप. नाही नाही, रिपोर्ट नको देऊ. आई रिपोर्ट नाही देऊ, असं हातात हात देऊन बसून राहू काय मग? थांब ना, थांब ना संदीप, काही ना काही पत्ता लागेनच. तिच्या आईच्या घरी जातो मी, सविताले सगळं नातेवाईकाला माहीत करावं लागते आता. पहिले म्हटलं कोणाला माहीत करू नये, पण आता नाही जमत. संदीप आताची दोन पोलीस स्टेशनला तो, मी सांगेन तेव्हा जातो. तू कुठे निघाली? मी जातो शांताबाईच्या घरी, सविताले सांगतो. सविताला माहित असेल तिच्या मैत्रिणी कोणत्या, नातेवाईक कोणत्या, होऊ शकते गेली अशी. ठीक आहे, लवकर येतो मी, तोपर्यंत फोन लावतो. मनीषा, तुला माहित आहे मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. मनीषा कुठं गेली मनीषा? एखादा फोन कर. कसा पता करू मी मनीषा? पोलीस स्टेशनला जाऊ शकत नाही मी पप्पूच्याबद्दल. मनीषा तूच त्यातून रस्ता काढ काही ना काही. थांब, मनीषाच्या मैत्रिणीला फोन करतो मी, एक दोन जणीले ज्या जवळच्या आहेत तेले. आता आई गेल्या बाहेर, लेकरे गेले शाळेत, थोडा वेळ अंग टाकतो, मग भांडे घासतो. लय थकला जीव धंदा करू करू. उठ ना, म्हातारी झाली काय? झोपली मस्त, कामं पडले घरांनी सगळे. काय डोळे फाडून पाहून राहिली माझ्याकडे तू? काम नाही काय कोणतं? मस्त झोपली बादशाच्या बेटीसारखी. बादशाची बेटी नाही ना तू. राजाजी काय झालं? तुम्ही का माझ्या वेळ गरम होऊन राहिले? काय केलं मी? वाळून दे, चला लवकर ताट वाळून. असं बोला ना मग, वाळून दे म्हणून. एवढं काय शिल्लक बोलून राहिले? शिल्लक? थांब ना म्हणा, कसं जिनं हराम करतो ते मी तर. हा तीच कलाकारी हे राणीने पाठवून द्यायची. फोन लावशील तर राणी उचलून नाही राहिली फोन. ये ना सासूनीनं काहीतरी केलं. थांब म्हणा, मायाशी गाठ आहे तुझी.
पाणी कोणाने तटू उभी राहून राहिली?
राजाजी, काय झालं तुम्हाला? लय उद्धट बोलून राहिले तुम्ही, आजपर्यंत नाही बोलले कधी.
आजपर्यंत तू अशी कधी वागली नाहीस ना. पाणी आण.
इले झोंबलं काहीतरी, काहीतरी झोंब्याले. बोला म्हणा, किती बोलतात. मला बी तोंड आहे, मला काही तोंड शिवेल नाही काही, मला बी बोलता येते. सविता आई, कुठं गेले होते आई तुम्ही? मी तर तुम्हाला दोन वेळा फोनही लावला आई, तुम्ही फोनही नाही उचलला. आई, कुठं गेल्या होत्या तुम्ही? सविता, मनीष आली होती काय? नाही आई, मनीषा नाही आली की, कोणीच नाही आलं आपल्या घरी. कोण नाही?
अन्न पाणी अन्न. आता जेवण करू आणि संध्याकाळी पाणी पाशीन का म्हणजे तू घंटेपासून बसली ना ताटावर.
काय घरी राजा, असं बोलतात का बायकोले? जरासा माणूस की ना.
काही माणूस किती लायक नाही राहिले कोणी.
राजा, माहिती आहे का काय झालं? मनीषा पप्पूच्या घरी गेलती म्हणते. काय झालं आणि काय नाही, आलीच नाही घरी. काय केलं पप्पून की कुठे गेली काहीच माहित नाही राजा. आई, काय झालं आई? काय झालं सविता? मनीषा कुठे गेली तर घरी नाही आली म्हणे, तिची सासू सांगे मला. मनीषा कधी गेली आई? काय माहित बाई कधी गेली तर.
बरं म्हणा, त्याच्या मागचं पाप चाललं गेलं. ह्या काही बहिणी बऱ्या आहेत काय?
राजे, काय बोलला काय तू?
नाही नाही, काही नाही बोललो आई. कर जेवण कर म्हटलं, मी करतो जेवण आता. shantabai आई काय घरी? shantabai घरी आली का हो shantabai?
हा हा, आली आली गंगूबाई आली आहे. माहिती काय झालं हो मनीषाले? काहीतरी झालं वाटते म्हणून ताई सांगून नाही राहिल्या. उडत उडत सांगितलं मनीषा घरनी, मनीषा घरनी. पाहू दे बरं.
काही ना काही पता लागला असेल. shantabai ला आले की विचारतोस, सविताला सांग म्हणून.
मामी गंगूबाई आली का मनीषा घरी? लागला का मनीषाचा पत्ता?
नाही ना shantabai. shantabai, सविता विचार ना तिच्या मैत्रिणी काय कोणत्या अजून. संदीप आला घरी आता पाहून, तोही म्हणते कुठे पता नाही लागला म्हणते shantabai. shantabai कसं करू, तू माझं चल ना सखूबाईच्या घरी चल ना shantabai.
टेन्शन घेऊ नको तू गंगूबाई, तब्येत खराब करशील, तुला दवाखान्यात न्यायला लागेल. तुला सांगतो ना, त्या देवावर विश्वास ठेव, तो सगळं बरोबर करते. आणि गंगूबाई, ते पोरगी एक नंबर आहे, कोणाचं बुरं चितत नाही तर देव तिचं बुरं कधीच करू शकत नाही. चल मी येतो. आई, काय झालं आई? कुठून निघाले आई तुम्ही? आताच तर घरी आले. सविता, मी त्या आईला भेटायला चालली, काम आहे थोडंसं. नाही नाही गंगू काकू, तुम्ही सांगा, मनीषा मनीषा कुठे गेली? आई काय सांगून नाही राहिल्या मला. काय झालं मनीषाले? तब्येत गिब्येत खराब आहे का मनीषाची? गंगू काकू, तुम्ही खरं खरं सांगा काय आहे तर, मला गमून नाही राहिला आता.
shantabai, मला आता सगळ्या सविताला सांगू दे. shantabai, सविता, मनीषा सकाळपासून आली नाही घरी, कुठे गेली काय माहीत. सगळ्याकडे शोध घेऊन आलो आम्ही. पप्पू आलता म्हणते, पप्पू भेटला होता तिले, पण पप्पूच्या घरी गेलती ते. पप्पूशी काहीतरी वादावादी केली वाटते तिनं.
खरंच का काकू? मला सांगितलं नाही तुम्ही. काय सांगू सविता, चल मी येतो त्या आईची भेट घेऊन. चल बरं शांताबाई, चल बरं.
सविता अशीन ते कुठे सर, तू काय टेन्शन घेऊ नको. ते काय लहान पोरगी नाही, आणि समजदार पोरगी आहे ते. मला 100% भरोसा आहे तिच्यावर.
आता नाही कुठे जाऊ शकते? नाही नाही, मला बी घरांनी बसून चालत नाही, नाही तर लेकराही घरात नाही. या माणसाला करू दे जेवण. मी जातो सविता काकूच्या घरी जातो. सविता काकूच्या घरी गेली अशीन. हे काकूच कोणाकोणाला बोलवून गोष्टी सांगते. सविता, मीठ आण सविता. सविता इकडे ये. मीठ आण म्हटलं ना, भाजींनी मीठ काहीच टाकलं नाही तू. कायच्यात लक्ष असते काय माहीत. धड भाजी करता येत नाही तर धड पोळ्या करता येत नाहीत. काय शिकवलं तिच्या मायनं तर.
मनीषा कुठे गेली मनीषा तू? तर माझी मोबाईल बी नाही मनीषा, फोन केला असता तुला तर. नवरा बायकोचे भांडणं झाले काय की सासू सुनेचे भांडणं झाले, काही समजून नाही राहिलं. नाही नाही, आईने सांगितलं पप्पूचं काय झालं म्हणे. नाही नाही, एक काम करतो मी, मी जातो शकून आत्याच्या घरी. हे मोठी शकुनी आहे, कोणाच्या घरांनी कळ लावणारी. सविता काकूच्या घरी जातो, सविता काकूला घेऊन शकुनीच्या घरी जातो. हेच मोठी हरामखोर आहे.
गेली वाटते घराच्या बाहेर. कुठे आहे घरात? खाशीन तर काय साहेब बैला, नाही तर उपाशी राह, काही घेणं देणं नाही तुझं. जेवण केलं काही चवाचं नाही. गेली अशी डवऱ्याले. आता कोण आहे मागं पुढे, कोण म्हणते कोण बोलते, दबावच नाही ना कोणाचा.
सविता काकू आहे का? सविता काकू?
हा हा.
कोण? मीच आहो, शांताबाईची सून सविता. काकू या बरं काकू, लय अर्जंट काम आहे.
आली आली सविता, ये ना घरात ये ना.
नाही काकू, तुम्हीच बाहेर या.
ठीक आहे सविता, आलीच आलीच.
सविता काय झालं सविता? सविता काकू, सविता काकू, माझी मदत करा सविता काकू, माझ्या बहिणीला शोधायसाठी. मनीषा, मनीषा दिसून नाही राहिली म्हणते सकाळपासून. कुठे गेली काय गेली सगळ्याकडे शोधून राहिले म्हणते. पप्पू, पप्पू तिचं काय तर झालं म्हणते. सविता शांत राह. सविता काकू, मला अंदाज आहे काहीतरी झालं वाटते. आपण काय करू, शकून आत्याच्या घरी जाऊ, तिला विचारपूस करू आपण. आणि ते जेठानी, तिला सगळं माहीत आहे. हिनं काय भडकून दिलं असेल त्याले. चला ना काकू माझ्यासोबत चला ना. ठीक आहे सविता, चल. काकू काकू पहा बरं, मनीषाचा फोन आहे का पहा बरं काकू. थांब सविता, शांत राह, पाहतो मी. हॅलो, कोण? श्याम तू?
आई मी दवाखान्यात द्या, गुड्डी पडली होती चक्कर येऊन, गुड्डीला दवाखान्यात आणला आई. आई डबा कर आणि लवकर दवाखान्यात दे चौकातल्या.
खरंच का श्याम, चक्कर आला का गुड्डीले? बरं बरं बरं, आली आलीच मी आलीच.
ठीक आहे ठेव.
सविता, आता माझ्या पोराला फोन आला दवाखान्यातून, माझ्या सुनील चक्कर आली म्हणते, दवाखान्यात नेलं. सविता तूच जाय सविता, हिंमत ठेव सविता तू. मला माझ्या पोराचं करावं लागते ना, स्वयंपाक कर म्हणते, दवाखान्यात दे. सविता त्याच्यापाशी राहा लागते, त्याच्या म्हटलं नाही का लागते सविता. चल सविता, मी दवाखान्यात जातो. पहिले तर मला कोणी बरं नाही पाहत सविता.
ठीक आहे काकू, करा तुम्ही तुमचं काम, येतो मी.
मी जातो शकून त्याच्या घरी. तिथं काय मला घेऊ लागते काय? नाही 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 नाही. अहो माय बाई, चक्कर आली म्हणते. आता तर माझ्या पोरा घरी आला की मै सट्टा काढते चांगली. रोशनाची बाबा बी मलाच बोलतात पाय. पण हिला काही गरज होती का त्या बहिणीला आणायची? मी सगळं करून राहिली होती ना तिचं.
शांती कुठे गेली शांती? सविता इकडे ये बरं. राजा घरात कोणी नाही काय?
नाही बाबा, माणसं घरांदी आणि बाया बाहेर राहत. उलटा जमाना झाला आता.
सांग ना राजा, मजाक नको करू ना. शांती घरात नाही काय? सविता नाही काय?
नाही. शांताबाई, शांताबाई तू सांग ना शांताबाई, मनीषाची आई मायावरच गरम होईन. मै पोरगी कुठे आहे? मै पोरगी आणून दे. शांताबाई तू बोल ना शांताबाई.
ठीक आहे गंगूबाई, काही काळजी करू नको, मी सांगतो.
सखूबाई, अ सखूबाई इकडे या बरं. आली आली. अरे बापरे, दोघे दोघे येईन बाई सोबत. आता तर काही चांगलीच बातमी येशील तुमची. दोघे मिळून भंडारा ठेवला वाटते. इनबाईला सांगायला आल्या. शांताबाई, गंगूबाई काय झालं?
काही नाही सखूबाई, मनीष आली काय तुमच्या घरी?
नाही बा, मनीषा नाही आली. कोण घरी नाही का मनीषा?
नाही, तिने काही सांगितलं नाही कुठे जातो म्हणून. घरातले सगळे काळजीत पडले, कुठे गेली कुठे गेली म्हणून मग विचारपूस करायला आलो दोघी जणी.
म्हणजे शांताबाई हरपली का मनीषा?
नाही नाही सखूबाई, तशी गोष्ट नाही ना. ते का असं लेकरू आहे काय हरपून जाईन म्हणून? सहज विचारायला आलो आम्ही, इकडून चाललो होतो तर.
काही नाही ना गंगूबाई, काही नाही ना? अरे तुम्ही जळून राहिले. नाही नाही, काहीच नाही आहे. चल येतो आम्ही. ये ना घरात, चहागी करतो मस्त, मी नाश्ता करतो गरम गरम पकोडे. नाही नाही सखूबाई, एखाद्या दिवशी येऊ मनीषासोबत. चला येतो आम्ही. शांताबाई आता कसं शांताबाई, अति बी नाही आहे. अरे बापरे, मनीषा हरपली वाटते. याच्या गोष्टीवर मला असंच वाटते. अचानक कसं काय आलं? नाही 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 नाही, मी पाय, मी विचारतो विचारतो.